श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, धनलाभ अशी गोष्ट आहे की ती प्रत्येकाला हवी असते. कोणाला असं वाटतं का की आपल्या घरात लक्ष्मी माता येऊ नये किंवा आपल्या घरात लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या घरातल्यांवर नको, असं कोणालाच वाटत नाही. प्रत्येकाची ही मानसा असते की लक्ष्मी माता आपल्या घरात सतत नांदावी, लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर सतत असावा. जर तुम्ही खूप प्रयत्न करता, तोडगे करता, उपाय करता, सेवा करता तरी तुम्हाला धनलाभ होतच नसेल तर काही उपाय मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, ते नक्की तुम्ही उपाय करून पहा, यात तुम्हाला नक्की फरक पडेल. चला तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये आपल्या माऊलींचं नाव श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. मित्रांनो, वास्तू हे स्वतः एक संपूर्ण ज्ञान आहे असं मानलं जातं की जे वास्तूवर विश्वास ठेवतात त्यांना त्याचे महत्त्व चांगले ठाऊक असते. आपले जीवन लहान आणि मोठ्या घटनांनी परिपूर्ण आहे. आपली सामाजिक स्थिती, आपले कुटुंब सर्व कुठे ना कुठे वास्तूशी जोडलेले असते. वास्तूचे काही असे उपाय देखील आहेत ज्यांचा अवलंब करून आपण आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांपासून आराम मिळू शकतो. तर मग या उपायांबद्दल आपण जाणून घेऊया. मित्रांनो, जर आपणास आपले ग्रह अनुकूल बनवायचे असतील ना आणि बृहस्पतीचा शुभ प्रभाव आणायचा असेल ना तर घरातील फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घाला. यामुळे घरात बृहस्पतींचा उच्च प्रभाव राहील. मित्रांनो, घरात नकारात्मक ऊर्जा वाढत आहे आणि आपणास असं वाटतं असेल की घरात प्रगतीचे वातावरण कमी आहे तर घरातील प्लास्टिक म्हणजेच बनावट झाडे काढा, यामुळे अडचणी उद्भवतात. मित्रांनो, गुरुवारी घराच्या उत्तर दिशेला गुलाबी कमळ ठेवल्याने संपत्ती वाढते. गुलाबी फुले ठेवण्यापूर्वी माता लक्ष्मीचे ध्यान जरूर करावे. मित्रांनो, जर आपणास मदत हवी असेल आणि आपल्याला असं वाटतं असेल की आपल्या धनलाभाचे मार्ग बंद होत आहेत तर आपल्या घराच्या उत्तर पश्चिम दिशेने धनासंबंधित म्हणजेच एखाद्या कर्जाशी संबंधित कागदपत्र ठेवा, यामध्ये लवकरच तुम्हाला फायदा जाणवेल. मित्रांनो, आपण झोपता त्या खोलीत म्हणजेच बेडरूममध्ये पाणी ठेवू नये. फिश ॲक्वेरियम किंवा पाण्याची टाकी ठेवल्यास अशा व्यक्तींच्या आयुष्यात कर्ज वाढत जातं आणि तो नेहमी कर्जातच अडकून राहतो. मित्रांनो, आपल्या घराच्या तिजोरीत कधी परफ्यूम ठेवू नका, यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. जर घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर मंदिर असेल तर आपल्याला आयुष्यात खूप संघर्ष जाणवतील. अशा परिस्थितीत कधीकधी एखादी व्यक्ती दिवाळखोरीलाही बळी पडते. मंदिर नेहमी ईशान्येकडील दिशेला स्थापित करावं.
मित्रांनो, शुक्रवारी लाल किंवा पांढरे कपडे घालणे शुभ मानलं जातं. असं म्हणतात की हातात चांदीची अंगठी घालून पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. मित्रांनो, असं म्हणतात की रात्री लोक अंधार करून झोपतात. रात्री संपूर्ण घर अंधारमय करणे शुभ नाही. असं मानलं जातं की रात्री मध्यम प्रकाश ठेवल्याने माता लक्ष्मी देखील तुमच्यावर प्रसन्न होईल. मित्रांनो, असं म्हटलं जातं की श्रीमंती आणि संपत्तीच्या निमित्ताने शुक्रवारी देवी लक्ष्मीची उपासना करणे देखील शुभ मानलं जातं. त्यामुळे सुखी जीवन तर होणारच, पण देवी लक्ष्मीची उपासना केल्यास प्रेमसंबंधातही सुधारणा होते, पतीपत्नींच्या नात्यात देखील सुधारणा होते. मित्रांनो, गाईला दररोज भाकरी खायला देणं शुभ मानलं जातं. तथापि शुक्रवारी गाईला ताजी भाकर खायला दिल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वादही मिळतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी रात्री पूजेच्या ठिकाणी शुद्ध तुपाचा दिवा लावावा. असं म्हणतात की तुळशीच्याही रोपासमोर दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नक्की मिळतो. मित्रांनो, असं म्हटलं जातं की शुक्रवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पूजेच्या वेळी शंख आणि घंटा वाजवावी. असं मानलं जातं की माता लक्ष्मी अशा घरात नेहमीच राहते. मित्रांनो, शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तिला लाल वस्त्र अर्पण करणं शुभ मानलं जातं. शक्य झाल्यास माता लक्ष्मीला लाल बिंदी, सिंदूर, लाल चुनरी आणि लाल बांगड्या अर्पण करा. असं म्हणतात की असं केल्याने लक्ष्मी आपल्या भक्तांना आशीर्वाद देते. मित्रांनो, असं म्हटलं जातं की शुक्रवारी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिच्या हातात पाच लाल रंगाच्या फुलांची पूजा केली पाहिजेत. यानंतर लक्ष्मीला नमन करून प्रार्थना करा की त्याने तुमच्या घरी सदैव तिचा वास राहील. यानंतर ही फुलं तिजोरी किंवा कपाटात ठेवा. मित्रांनो, शुक्रवारी श्री लक्ष्मी नारायण पाठ केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते असा विश्वास आहे. असं म्हटलं जातं की पाठ वाचल्यानंतर लक्ष्मीला खीर अर्पण करावी. मित्रांनो, शुक्रवारी लाल रंगाचे कापड घ्या आणि या कपड्यात दीड किलो तांदूळ ठेवा. तांदळाचा एकही दाणे तुटून देऊ नये. अख्खे तांदूळ ठेवायचे आहेत. आपल्या हातात तांदूळ घ्या आणि ओम श्री श्रीये नमः च्या पाच म मंत्रांचा जप करा. मग हा बंडल तिजोरीत ठेवा. कोणता मंत्र? ओम श्री श्रीये नमः. असं म्हणतात की असं केल्याने संपत्तीची बेरीज होत जाते, नाही वजाबाकी. घराच्या समोरच्या दरवाजाच्या वरच्या बाजूला किंवा उजव्या डाव्या बाजूला लाल चंदनाने शुभलाभ लिहा किंवा शुभलाभ लिहिलेले चिन्ह चिटकवा. यामुळे चांगला नफा होतो. हे सौभाग्याचं प्रतीक आहे. असं लिहिल्याने घरातील सुख समृद्धीत वृद्धी होते. मित्रांनो, घोड्याची नाळ घरासाठी खूप शुभ मानली जाते. घोड्याची नाळ नेहमी मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूला लावली जाते. यामुळे सुख समृद्धी वृद्धी होते व नशीब चमकतं. आपल्या वास्तूमध्ये जर एखाद्या खोलीत वाईट ऊर्जा जाणवत असेल तिथे मोरपीस लावावे व यासोबत त्या ठिकाणी नेहमी कापूर जाळावा, धूप दाखवावा, ज्यामुळे जागा शुद्ध होऊन प्रसन्न वाटेल.
मित्रांनो, सर्वप्रथम हातात काळ्या रंगाचा दोरा बांधला असल्यास तो काढून टाका. त्याऐवजी उजव्या हातामध्ये शुभसमयी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना किंवा पक्ष्यांना ज्वारी टाकावी. गाईचा नैवेद्य काढून ठेवावा. अधूनमधून अन्नदान करा. असं केल्याने नोकरीमध्ये बढती मिळून प्रगती होईल. मित्रांनो, आपल्या घराच्या ईशान्य दिशेला सातच्या संख्येने पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे क्रिस्टल ठेवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि धनलाभ होईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.